अ, मंडळी नमस्कार.
नमस्कार
नमस्कार.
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 मी प्रफुल्ल वसंतराव कापसे, राहणार हिवरा दरणे, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ. आणि आज आमच्या शेतामध्ये अमरावतीवरून काही पाहुणे मंडळी आलेली आहे, शेतकरी बंधू आलेले आहे तूर पाहायला. तर या तुरीविषयी ही जी सावी एकशे अकरा नवीन वाण आहे, संशोधित वाण, तर या तुरीबद्दल शेतकरी बांधवांना काय वाटते, तर त्याबद्दल आपण त्यांचं मनोगत घेऊ. मंडळी, भाऊ आहे माझ्यासोबत आणि
हं.
प्रवीण
मगांपासून आम्ही तूर पाहत आहे. तूर पाहत असताना त्यांचा जो अनुभव आहे शेतीमधला हा हो एक मिनिट, तर हा अतिशय जबरदस्त अनुभव आहे.
प्रवीण गोपडे प्रवीण गोपडे.
मूर्ती छोटी कीर्ती मोठी असंच म्हणावं लागेल, कारण त्यांनी जो त्यांचा अनुभव शेअर केला, त्यांचं जे दरवर्षीचं तुरीचं उत्पादन आहे आणि तूर पिकामध्ये जे त्यांना आवड आहे खरोखर वाखाणण्याजोगते आणि भरपूर असं ते उत्पादन घेतात. तर भाऊ आपला परिचय?
मी प्रवीण गोकुलदास गोबाडे, राहणार मार्की, तालुका भातकुली, जिल्हा अमरावती.
हां, आपण तिथून आता हे तूर पाहायला आले समजा,
हा, तुमची तूर बघायला आलो आम्ही.
बरं. तर आता हे जे सावी एकशे अकरा जात आहे, तर या वाणाबद्दल काय सांगावं असं वाटतं आपल्याला शेतकरी बांधवांना?
खूप छान वाण वाटलं, कारण की तुमच्या शेतामध्ये एकही मर आणि वाण फरक नाही आहे आणि हे कोणी बुरशी बुरशीला बळी पडलेली नाही आहे, वातावरणाला सूट झालेली आहे.
नाही नाही बळी पडला नाही. हो हो,
त्या कारणानं आम्ही याचा अभ्यास म्हणून आज तुमच्या शेतामध्ये आलेला आहे.
बरं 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 बरं. एकंदरीत काय सांगाल ह्या वाणाबद्दल?
हे आमचे दाणे चार आहे, हिचे सहा सात सहा सातचे पूर्ण शेंगा, दाण्याचं प्रमाण आणि जाडी शेंगा आहे पूर्ण.
बरोबर, म्हणजे दाण्याचं प्रमाण याच्यात जास्त आहे, जाडी शेंग आहे, भरली बरोबर.
हा,
आणि ह्या वातावरणाचं हे जे एक महिन्यापासून कंटिन्यू धुयार आहे, रोज दोन चार दिवस गेल्यानंतर धुयार पडत आहे, तर त्या धुयारीचा ह्या जातीला तेवढा फरक पडला नाही, कारण हा शेंड्यापर्यंत माल भरलेला आहे.
काही कोणताच नाही,
ते बघा याचा शेंड्यापर्यंत नाही तर जवळजवळ एवढाला हितभर शेंडा आपला खाली राहिलेला आहे.
खाली राहते,
म्हणजे सांगायचं तात्पर्य हे की हे जात रोगराईला तेवढी बळी पडत नाही, वातावरणाला बळी पडत नाही.
बळी नाही आहे,
आणि त्याच्यानंतर दुसरं समजून चला की याच्यात उधळण्याचं प्रमाण नाही. जसं बाकी जातीमध्ये काही झाडं उधळले, बऱ्याच शेतकऱ्यांचे झाडं अवेळी वाळले समजा, तर याच्यामध्ये बघा ह्या जातीमध्ये तर तसं या याच्यात दिसत नाही तेवढं, म्हणजे एक प्रकारची दणकट जात.
नाही आहे.
आणि अजून म्हणजे याचं जे समजून झालं तर हे दोनच तास आहे, पण तुमच्या अनुभवानुसार एक कितीपर्यंत याचं उत्पादन जायला पाहिजे?
एक तर पंधरा पर्यंत उत्पादन व्हायला पाहिजे.
एकरी पंधरा क्विंटलपर्यंत.
हा,
बरं. आणि मंडळी, जर समजा चांगल्या नियोजनामध्ये आणि असे चांगले वाण लावून आपल्याला जर एकरी पंधरा क्विंटल उत्पादन मिळालं समजा, तर याच्यापेक्षा अजून दुसरी कोणती चांगली गोष्ट पाहिजे आपल्याला तूर पिकामध्ये? कारण आज आजचे जरी भाव पकडतो म्हटलं तर पंधरा सात पाच दरशे म्हणजे लाख रुपयाचं उत्पादन, कुटार वेगळं आणि असा काही खूप खर्च नाही. परंतु तुरीमध्ये कोणत्या गोष्टी आवश्यक आहे हे जी मी भाऊसोबत चर्चा केली तर ते त्यांच्या तोंडूनच ते तुम्हाला सांगतील. दादा, तुरीच्या उत्पादनामध्ये जो तुमचा अनुभव आहे तर आमच्या शेतकरी बांधवांना काय सांगाल, कोणत्या कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत?
सगळ्यात पहिले ड्रिंचिंग महत्वाची आहे तुरीला आणि पंचवीस पन्नास आणि पंच्याहत्तर दिवसाच्या नंतर खुटणी करायची आहे.
बरोबर,
नव्वद दिवसाच्या अंदर शेंडे खुटणी, तीन शेंडे खुटणी झाली पाहिजे.
कापणी, हां हां,
आणि त्याच्यानंतर जे स्टेज येते शेवरा अवस्थेची तर ते फवारणी ते तेव्हापासून सुरू करायला पाहिजे.
हो. आणि तुम्ही जे म्हटलं की कापणी, बरेच शेतकरी तुरीची कापणी केल्यानंतर बुरशीनाशक फवारावं लागते, पण काही लोक मारत नाही, समजा कशाला मारायचं आहे, तर त्याच्याबद्दल काय सांगू असं वाटतं तुम्हाला?
फवारणी मारत नाही. नाही, ते मारलंच पाहिजे, कारण की जो खुडणी करताना स्राव निघते तो बुरशीजन्य तिथं प्रकार तयार होतो आणि ते तेव्हा त्या तुरीमध्ये जाऊन बसतो.
मारलंच पाहिजे. हो, यस, हां,
जेव्हा आपण तूर एकदम मोठी म्हणजे शेंगा अवस्थेत होते तेव्हा वाळायला लागते, तो बुरशीजन्य प्रकार तेव्हाच असतो.
बरोबर बरोबर. आणि त्याच्यामुळं ते जे फुटवे निघतात ते फुटवे सुद्धा वाळतात, जळतात.
वाळतात.
म्हणजे आपल्याला जास्त फुटवे जे आपल्याला घेण्यासाठी आपण कापणी करतो, उत्पादन होईल, एकदम करेक्ट, एकदम.
जेवढे जास्त फुटवे तेवढे जास्त उत्पादन
पण ते फुटवे जर जळले, वाळले समजा बुरशीमुळं, तर आपलं उत्पादन कमी होतं.
उत्पादन कमी येते. आणि तूर म्हणजे हे दुय्यम पीक समजल्या समजू लागले शेतकरी, आजपर्यंत तुरीवर लक्ष देत नाही.
हां दादा जवळ या ना, असं घ्या इथं. हां हां,
तूर असं पीक आहे का आजपर्यंत याच्यावर सोयाबीन काढल्यावरच लक्ष देते तू तुरीवर, दुय्यम पीक समजले जाते.
अच्छा, हो हो,
पण खरोखर हे दुय्यम पीक नाही आहे, प्रथम पीक आहे,
नाही, बिलकुल बरोबर, नगदी पीक
नगदी पीक आहे आणि खर्चाच्या दृष्टीनं फार महत्वाचं आहे.
महत्वाचं आहे, एकदम बरोबर. म्हणजे हे जे दुर्लक्षित झालेलं पीक आहे, ह्या पिकावर जर आपण लक्ष दिलं तर कुठे नाही कुठं तरी उत्पादन आपलं वाढू शकते आणि चांगलं हमखास उत्पादन होऊ शकते.
तहसीलदार
त्याच्यानंतर मंडळी आपल्यासोबत दुसरे एक अमरावती जिल्ह्यातून शेतकरी आलेले आहे, तर त्यांचा आपण परिचय जाणून घेऊ.
हां, विकास देशमुख.
परिचय
सांगा.
हां, विकास देशमुख.
विकासरावजी देशमुख,
रिटायर्ड झालो आहे.
अच्छा, रिटायर्ड तहसीलदार, शेतकरी पण आहे आणि त्यांनी पहिले तहसीलदार होते, आता ते रिटायर झालेले आहे.
रिटायर्ड शेतकरी, शेतकरीच म्हटलं जातं.
म्हणजे मंडळी आज आपल्या शेताला योगायोगाने रिटायर झालेल्या तहसीलदार साहेबांची भेट झालेली आहे, त्यांचं मनोगत आपण या ठिकाणी जाणून घेऊ. सर, एकंदरीत काय वाटलं तुम्हाला, काय सांगाल या तुरीबद्दल?
ते चांगली आहे, ते व्हेरायटी पण चांगली आहे आणि स- जो लाग पाहिजे तो लाग पण चांगला आहे तुरीला.
हां, हो, बरोबर बरोबर. आणि हे जे दाण्याची संख्या वगैरे हे थोडंसं विशेषच वाटते ना, म्हणजे जळली नाही, उधळली नाही, धुयारीला बळी पडली नाही, म्हणजे एकंदरीत शेतकऱ्यांच्या हिताची जात आहे ही.
हा हा हो, विशेष वाटते. नाही नाही, हिताची जात आहे, शेतकऱ्यांच्या हिताची जात आहे आणि रोगाला ब बळी पडणार नाही आहे, प्रतिकारशक्ती चांगली आहे.
बरं बरं बरं, नाही, बिलकुल बिलकुल, खूपच जबरदस्त प्रतिकारशक्ती आहे ह्या तुरीची. आणि असेच वाण आपल्याला दिवसेंदिवस शेतकरी बांधवांना पाहिजे आहे की, कारण की खर्च हा कमी झाला पाहिजे शेतीतला.
हम्म.
जास्त जर रोगाला नाजूकपणा जास्त असला तर मग खर्च जास्त होतो. बरं बरं बरं. आणि शेती कोणत्या गावाला आहे सर तुमचे?
देवराज म्हणजे अमरावतीजवळ, अमरावती तालुक्यात आहे, अमरावती तालुक्यात.
देवरास, अमरावतीजवळ देवऱ्याला, अमरावती तालुक्यामध्ये देवऱ्याला शेती आहे. बरं बरं, ठीक आहे सर, खूप बरं वाटलं तुम्हाला भेटून. त्याच्यानंतर सर आहे सोबत.
हे जिल्हा परिषद.
ॲडव्होकेट राहणार
अरे
तुम्ही.
चाल.
सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
सरांसोबत मी दोन चार वेळा टेलिफोनिक आम्ही कॉन्टॅक्टमध्ये होतो.
हो,
यूट्यूबवरून त्यांनी व्हिडिओ पाहिले आणि त्यांनी सांगितले की मला तुमची तूर पाहायला यायची आहे. एक दोन वेळा त्यांचे म्हणजे जे डेट ठरली होती ते कॅन्सल पण झाली काही कामानिमित्त, तर आज तो योगायोग आलेला आहे. सरांचा परिचय जाणून घेऊ.
मी ॲडव्होकेट रामेकर, माधव रामेकर, आणि गाव माझं रामा, तालुका भातकुली, जिल्हा अमरावती.
गाव सर? बरं बरं.
मी साधारण आठव्या वर्गापासून शेतीशी निगडीत आहे आणि तेव्हापासून ही पहिल्यांदा मी चांगलं व्हेरायटी पाहतो आहे, म्हणजे जे कास्तकाराला भरभराट देऊ शकते.
अच्छा. अरे बापरे, हो का? अच्छा अच्छा.
हो, हे म्हणजे कॉटन तरी कॉटनही पुष्कळ मागे टाकते या व्हेरायटीला, इतकं चांगलं व्हेरायटी आहे.
बिलकुल.
आणि हा हो हो म्हणजे भरभराटच करणार कास्तकाराची.
म्हणजे कॉटनला मागे टाकणारी ही जात आहे. हां. बरं सर, बरं बरं बरं.
हां, आणि खर्च कमी आणि लक्ष थोडंसं वेळोवेळी द्यावं लागतं त्या फ्लॉवरिंग स्टेजला, किंवा तुमचं हे कापणी केली तर ड्रिंचिंग करणे, हे हे सगळे हे सगळे तुम्हाला करावं लागते.
हो बिलकुल. हो
पण ती काही मेहनत जास्त नाही आहे, तर पण वेळेवर द्यावं लागते ती, त्याची वेळ नाही चुकतायत.
हो हो. बरोबर आहे, बरोबर आहे. हो
हे कसं आहे शेतीचं कसं आहे, पेरणी आणि तुमची कापणी हे वेळेवर झाली पाहिजे, हे मुहूर्त हे आहे शेतीचे.
हो हो. बरोबर आहे.
हां, तर ते जर चुकले तर तुमचं वर्ष वाया जाते.
वाया जाते, बिलकुल बरोबर आहे.
हां, तर त्याच्यामुळे ही चांगली जात आहे.
बिलकुल, म्हणजे काळजीपूर्वक.
आणि असं वाण मी पाहिलंच नाही कुठे, म्हणजे माझं पहिल्यांदा पाहून आलो मी.
हो का? अच्छा
म्हणजे लहानपणापासून शेती, म्हणजे शेती करता करताच वकिलाचं शिक्षण घेतलं आणि सरकारी वकील पण झालो, आता रिटायर्ड झालो.
अच्छा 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 <laughs>
<laughs> आणि आता हे या याच्याशी संबंधित ग म्हणजे जुळलेलो असल्यामुळे हे सगळं आम्ही सगळे लोक हे जुळलेलो आम्ही.
अच्छा.
हां, आणि हे सगळी जत्रा मी मुद्दाम यांचे व्हिडिओ पाहिले फेसबुक आणि यूट्यूबवर, त्याच्यामुळे हे सगळं आम्ही जमा केलं सगळं.
बरं. <laughs> हा सर. बरं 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 बरं.
हां, आणि लोकांना इंटरेस्ट आहे त्याच्यामुळे आलेत ते माझ्याकडे.
बिलकुल बिलकुल. काहीतरी बघायलाच पाहिजे, नवीन नवीन शिकत राहायला पाहिजे.
हां, आणि याचा साधारण मी तर म्हणतो पंधराच्या वरही जाईल, शेंडी फुटेल या ॲव्हरेजला, पंधरा क्विंटलच्या वर असं वाटते भाऊ, म्हणजे शाश्वती आहे तेवढी.
ॲव्हरेजला असं वाटतेच. बिलकुल बिलकुल आहेच तेवढा माल, खूप माल आहे. हो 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 हो, खूप माल आहे.
हां हां, आणि मग मी फी नाही घेतली यांच्याकडून, की इथं हे जे बोलतो त्याची फी नाही घेतली, मी जरी वकील असलो तरी.
<laughs>
मी कास्तकार या भावनेतून बोलतोय.
आणि सर मी पण फी नाही घेतली बरं, तुम्ही हे पीक पाहायला आले त्याच्याबद्दल.
नाही नाही
मुलगी दाखवतो त्यावेळेस आपण शंभर रुपये देतो, पाहायला लागते तेव्हा, परंतु हे तूर तुम्ही पाहायला आले.
नाही नाही, लोकांना असा डाऊट येईन की बाय पैसे देऊन जमा केले, मग ते असं असं नाही, असं नाही झालं पाहिजे.
नाही म्हणजे नाही नाही नाही, सरांचं असू द्या माझं असू द्या, आम्ही शेतकरी हिताचे कामं करणारे माणसं आहे.
नाही, प्रश्नच नाही. आणि प्रत्येक कास्तकाराची आर्थिक क्षमता चांगली झाली पाहिजे या दृष्टीनं आपण हे सगळं करतोय आणि सगळ्यांनी अंगीकारलं पाहिजे हे धोरण सगळं.
हो हो बरोबर.
हे चांगलं आहे, तुमच्या कापसापेक्षाही चांगलं आहे, इतर कोणत्याही पिकापेक्षा चांगलं आहे.
हो हो
हो,
बिलकुल सर, बिलकुल बिलकुल.
विश्वास बुरघाटे, वाठोडा.
या ना पुढे या ना. हो.
माजी माजी जिल्हा परिषद सदस्य
हे सावी एकशे अकरा
ते सांगणार नाही तुम्ही
आणि सर मी ऐकलंय तुम्ही माजी जिल्हा परिषद सदस्य पण आहात. अच्छा, कोणत्या सर्कलला?
वाठोडा शुक्लेश्वर.
वाटोळ शकले आहात नाही होते माझी माझी.
वाठोडा सर्कलला होते. अच्छा अच्छा, हां हां.
हां, तर हे जात सावी एकशे अकरा उत्पन्नासाठी फारच चांगली आहे.
अच्छा.
मला तर वाटते याचे पंधरापर्यंत याचं उत्पन्न व्हायलाच पाहिजे.
बिलकुल बिलकुल बिलकुल.
आणि हे शेती काही एवढी खास नाही आहे.
नाही,
आमची शेती फारच जोरदार शेती आहे.
बरोबर,
काळी शे याच्या याच्यापेक्षा जास्त उत्पन्न आमच्या शेतीत व्हायलाच पाहिजे.
हो,
म्हणून कास्तकारांनी हे जात आपल्या शेती पाहण्यासाठी आणि हे नवीन वाहन पाहण्यासाठी यावं आणि आपल्या शेतातही प्रयोग करून पाहावे का जेणेकरून आपलं उत्पन्न जास्तीत जास्त होईल.
बरोबर बरोबर.
आपली शेती आपली प्रयोगशाळा.
हा,
आपली प्रयोगशाळा, बिलकुल
हा
आपली शेती आपली शेती आपली शेती.
बिलकुल. आणि आपण दादा शिकत राहायला पाहिजे.
हा.
सोबत आपले भाऊ आहेत.
बाळासाहेब
भाऊ आपला परिचय द्या.
मी बाळासाहेब हरणे, पूर्णानगर, तालुका भातकुली, जिल्हा अमरावती.
अच्छा,
आम्ही तूर पाहण्यासाठी सावी एकशे अकरा हिवरा दरणे या गावात आलो.
हो,
प्रफुल्ल भाऊची तूर पाहून एकदम आनंदित, असं म्हणजे चांगले वाटून राहिले का धुवारीचा यांच्यावर कोणताही फरक नाही आहे आणि नियोजन एकदम उत्तम आहे.
हां, अच्छा, नाही, हो,
आणि ड्रिंचिंग आणि फवारणीचे खूप चांगलं व्यवस्थापन केलं तुम्ही आणि तुम्हाला अपेक्षितपेक्षाही चांगलं उत्पन्न भेटू शकतं.
हा, <laughs> धन्यवाद धन्यवाद. आणि एकंदरीत भाऊ जे काही आपण आता शेती करतो समजा किंवा जे जनरल ज्या शेती आहे तुरीच्या, तर तूर पीक आता पहिल्यासारखं सोपं राहिलं नाही,
नाही,
नाही नाही
नाजूक पीक झालं आहे. तर त्याच्यामुळे याचं जसं व्यवस्थापन जे आहे ते सुरुवातीपासून आपण जर बरोबर केलं तर नक्कीच उत्पादन येऊ शकते.
हमखास.
आणि राहिला वाणाचा विषय, तर आपण बरेचदा आता नवीन नवीन वाणं जे येत राहते, आता हे लावत राहतो समजा, तर आता याच्यामध्ये पाहतो म्हणलं तर पाच सहा दाण्याच्या प्रमाण भरपूर आहे, चार पाच सहा पाच दाणे, कुठं सहा दाणे पण आहे.
याच्यात कसं आता एक दोन तीन चार पाच दाणे शेंगा आहे. हा काही दाणे आहे. हा
आणि याचा शेवरा शेंड्यापर्यंत माल लागलाय.
कुठेच आहे आणि माल चांगला आहे ना,
हा
हो, म्हणजे याचा आता हे ते दाखवा बरं साहेबजी. हा, याला जर असं पाहतो म्हटलं तर हे बघा किती असं झुपक्याने माल लागलेल्या भरपूर.
हा
हे बघा आता, तर याच्यामध्ये आता पाहू शकता आपण की अशा झुपक्यानं शेंगा लागलेल्या आहे, भरपूर शेंगा लागलेल्या आहे, जे की पाच दाणे सहा दाणे सर्रास दाणे आहे याच्यामध्ये समजा. तर वाण सुद्धा आपल्याला खूप अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणजे व्यवस्थापनासोबत वाण पण चांगलं पाहिजे, व्यवस्थापन पण चांगलं पाहिजे आणि वेळेवर नियोजन पाहिजे.
ते चांगलं पाहिजे.
त्या सगळ्याच गोष्टी जर आपण केल्या तर नक्कीच आपल्याला उत्पादन येऊ शकते. तर मंडळी खूप बरं वाटलं तुम्हा लोकांसोबत भेटून.
बरोबर.
आमचं म्हणजे आज आमचं समाधान झालं कापसे साहेबांना भेटून.
जा. अच्छा
इथं आलो नसतो तर बऱ्याच पुढच्या भवितव्याला आम्ही मुकलो असतो, अशी भावना आमची तयार झालेली आहे.
अच्छा,
त्याच्यामुळे ही भेट आमची जी आहे, काय म्हणतात त्याला, जे सरकारी योजना होती T T and V, transit and visit, T V की याच्यात योजना होती, म्हणजे तुम्ही भेटा आणि व्हिजिट द्या, म्हणजे पहा आणि व्हिजिट द्या, त्याला टी व्ही म्हणायचे.
हा, अच्छा अच्छा, बरं बरं, हा हा, व्हिजिट द्या, बरोबर बरोबर, अच्छा अच्छा, तर तस
हां, तर त्या दृष्टीनं ही फार प्रत्येकानं असं नवीन व्हरायटी दिसली तर त्याचं ॲडॉप्ट केलं पाहिजे, त्याला अंगीकारलं पाहिजे आणि त्याचे फायदे पाहिले पाहिजे.
बिलकुल बिलकुल बिलकुल.
नाही बिलकुल सर, खूप बरं वाटलं तुम्हाला लोकांना भेटून. खूप खूप धन्यवाद तुमचे. तुमचे पाऊल लागले अमरावती
तुमचे पण तुमचेही धन्यवाद.
नाही नाही असं.
जिल्ह्यातून, तुम्ही आज आमच्या यवतमाळ जिल्ह्यात आले, माझ्या गावाला आले आणि हे जी काही शेती आहे पूर्ण माझे बाबाजी सांभाळतात, तर त्यांच्या मेहनतीचं हे फळ आहे. तर खूप बरं वाटलं तुम्ही जे कौतुक केलं आमच्या तुरीचं.
याच्यावर नाही, एकदा एकदा तर असं वाटतं की प्रफुल्ल कापसेंची भेट आमच्या इकडे पण झाली पाहिजे, कशी जमीन आहे, कसे पीक आहेत, तर त्या दृष्टीने पुढच्या भविष्यात होईल आमची.
नाही बिलकुल,
आता आमचं आता जुळलं आता नातं, काही प्रश्न नाही.
नाही बिलकुल बिलकुल. शेतकरी बांधवांसाठी जे जे काही तांत्रिक माहिती आहे, जे नियोजन आहे, त्याच्यासाठी मी नेहमीच कटिबद्ध आहे.
ते सगळं नाही प्रश्न.
कारण मी एक कंपनीमध्ये फील्ड असिस्टंट म्हणून कामाला सुरुवात केलेली होती एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये आणि त्याच्यानंतर आजचा जो काळ आहे, एक दुकानदार म्हणून, एक शेतकरी म्हणून आज मी तुमच्यासमोर उभा आहे कृषी केंद्र धारक म्हणून. तर हा काळामध्ये कंपनीमधले वीस वर्ष आणि अकरा वर्ष शेतीचे, आपल्या कृषी केंद्राचे, तर हे एकतीस वर्षाच्या काळामध्ये मंडळी शेती आणि शेतकरी मी जवळून बघितलेला आहे.
हम्म.
त्याच्यामुळं शेतकरी बांधवांच्या कल्याणासाठी, त्यांच्या हितासाठी जे काही माझ्याच्यानं प्रयत्न करता येतील आणि त्याचाच एक भाग म्हणून यूट्यूबच्या माध्यमातून मी कपाशी नियोजन आहे, तूर नियोजन आहे किंवा चना नियोजन आहे, याचे मी व्हिडिओ जसे मला वेळ मिळतील तसं मी टाकत राहतो. तर त्याबद्दल काहीच प्रॉब्लेम नाही सर, तुम्ही कधीही बोलावा, मी कधी तयार आहे. <laughs> धन्यवाद.
हे जे सर
जेव्हा तूर शौर्यावर सुटते, म्हणजे असं समजून चला की ऑक्टोबर महिन्यात वगैरे, तर त्यावेळेस सूर्य असा अग्नी दिशेकडून निघतो, उगवतो आणि असा पश्चिमेकडे ह्या कॉर्नरला जातो समजा. हे बघा आता सूर्य तो तिथे आहे, बरोबर आहे.
हो.
तर याच्यामुळे काय होतं का, आता हे तूर माझी उत्तर दक्षिण लावण असल्यामुळं निघताना तिकडल्या बाजूला आता समजा झाड हे उभं आहे असं आपलं असं, तर उभं असल्यावर इकडूनही सूर्यप्रकाश मिळाला आणि जाताना इकडूनही सूर्यप्रकाश मिळाला. आता जर समजा आपण पूर्व पश्चिम अशी जर लागवड केली असती तर आता आपलं हे झाड असं आहे, सूर्य सूर्यप्रकाश समजून चला इकडून मिळाला इकडून मिळाला, हे बाजू नेहमी सावलीत
तर हेच हो. कसं होईल? हं.
हा, ती सावलीत राहिले.
राहते. एक उदाहरण द्यायचं झाल्यास आता बघा आपण अशी लावण केलेली आहे, हे झाड आहे समजा थोड्या
हो.
हम्म, हम्म.
वेळासाठी समजा, तर इकडून सूर्यप्रकाश मिळून राहिला, जाताना इकडून सूर्यप्रकाश, पण ही बाजू बघा सावलीत राहते, म्हणजे
हो.
हम्म, हम्म, हम्म.
इकडली बाजू डेव्हलप होत नाही.
डेव्हलप होत नाही.
आज जशी हे तूर पा इकडूनही अशी अर्धी बागलेली आहे, अर्धी तिकडूनही बागलेली आहे. म्हणजे कुठेही जरी पाहतो म्हटलं, जसं आता इथे पाहतो म्हटलं तर इकडे दादा इकडे इकडून या बरं, ते कॅमेरा नाही इकडे. तर आता ह्या तुरीची आपण तिकडली बाजू पाहिली, त्याच्यानंतर हे इकडली बाजू बघा, म्हणजे बाहेरच्या बाजूने बाहेरच्या बाजूने तिकडून माल लागलेला आहे, पुन्हा इकडल्या बाजूने माल लागला.
बघ. हं.
दुसरी आता गोष्ट हे इकडे पाहू शकता आपण, इकडे नाही भरपूर माल लागला, इकडूनही भरपूर लागला, हे इकडूनही लागला, आता दुस- थोडं पाहायचं झालं, हे बघा आतमधून हे याला भरपूर माल लागला. म्हणजे हे कशामुळं, उत्तर दक्षिण असल्यामुळं.
उत्तर दक्षिणमुळं
हा हे
हे जर माझी अशी लावून असती पूर्व पश्चिम तर ही एक बाजू जी आहे इकडली समजा इकडली बाजू ही सावलीत राहिली आणि त्याच्यात आपलं उत्पादन वीस पंचवीस पर्सेंट कमी झालं असतं.
एक बाजू अंधारात राहिली. हा, ती ती सावलीत राहिली. कमी कमी झालं.
करेक्ट बोलले सर तुम्ही. मागच्या वर्षी माझा साडेसहा एकर प्लॉट होता, त्याच्यात आता या वर्षीचा <clears throat> अर्धा आपण जिथं जेवण केलं होतं तिथे एकोणीस पोते निघाले सोयाबीनचे, आणि चार एकरात एकोणतीस पोते.
हा हा अच्छा अच्छा हा
आणि मागच्या वर्षी त्याच दीड एकरात खूप कपाशी होत होतं.
हा
मी हे सर्वेले तेच शेअर केलं.
हा हा हा
आता पहा तुम्ही या पानावर लक्ष करा, सूर्यप्रकाश जिकडे आहे हे पानं
तिकडे वळले,
तिकडेच पडलं.
तिकडे असे वळून राहिले.
वळून आहे. करेक्ट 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 म्हणजे अन्न घेण्यासाठी.
हा अन्न
हा, कारण वनस्पती प्रकाश संश्लेषणाच्या क्रियेद्वारे स्वतःचं अन्न स्वतः तयार करत राहते.
Correct correct.
त्याच्यामुळे आपल्याला हे दिशा भाऊन खूप चांगला विषय काढला, त्याच्यावर माझे अगोदर पण व्हिडिओ टाकलेला आहे.
हम्म.
पिकामध्ये सूर्यप्रकाश हा भरपूर मिळाला पाहिजे, तेवढंच ते अन्न तयार करेल.
हम्म.
त्याच्यासाठी आपल्याला लागवड जे आहे, मग ते कापूस असो तूर असो, हे अशी उत्तर दक्षिण म्हणजे डोंगरी ज्याला म्हणतो.
कोणते? डोंगरी दक्षिण, डोंगर दक्षिण.
हो ना, चना पेरत होतो आपण.
हा हा
हम्म.
आता यावर्षी माझे दहा एकर पराठी आहे, त्याच्यात बारा तासावर एक तास म्हणजे नऊ एकर येईन, ते एक सव्वा एकर तूर जाईल.
अच्छा अच्छा
तर मला आज घरात आपल्या सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव क्विंटल कापूस आला, अधिक पंचवीस तीस क्विंटल कापूस येईल, दहा आणि त्याचे एक एकर तूर गेली समजा नऊ एकरासमोर.
किती एकरमध्ये तूर गेली? नऊ एकरमध्ये सत्त्याण्णव झाला ना, अजून दहा होईल.
हो दहा वीस
हम्म.
बापरे, बढिया, अभिनंदन तुमचं झालं.
क्विंटल.
<laughs>
कारण विषय कसा आहे, यावर्षी तूर कापूस जो विषय आहे हा सहा सात क्विंटलच्या वर नाहीच आहे.
कापूस हो, त्याच्या वर नाही आहे, वर.
हा, चला खूप छान, खूप बरं वाटलं भाऊ, खूप खूप धन्यवाद.
म्हणजे आमच्या ग्रुपमध्ये सगळ्यात तज्ज्ञ माणूस.
अच्छा हो का,
हे दोघ जण तज्ज्ञ आहेत.
म्हणजे
अच्छा अच्छा
हा.
पुस्तकी किडा कसे असतात तसे
मी येले तोच
अच्छा
शेतीचे किडे आहेत.
ते उत्तर दक्षिण महत्वाचं आहे.
हो अच्छा अच्छा
<laughs>
आणि हायेस्ट मिरची काढणारे,
अच्छा हो का,
हा, यांना पुरस्कार भेटलाय.
हा हायेस्ट मिरची मलकापूरच्या लोकांनी त- पुरस्कार दिला दिला येईल.
अरे बापरे, हो का, अरे बापरे, बढिया बढिया, ते चांगलं आहे ना.
हा.
कारण कसं आहे, प्रगती करत राहायलाच पाहिजे आपण. ठीक आहे ना.
आणि विशेष म्हणजे तुमचं हे तूर सगळी एक सिंगल तासाचीच आहे, एका तासातच आहे, डबल तासचं नाही.
हो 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 सिंगल. हे बघा आता अर्धी अर्धी दिसते ना दादा इथून याच्या कॅमेऱ्यामध्ये असं, हे बघा दोन्ही साईडला झुकलेली आहे.
हो हो हो, दोन्ही साईडला घुसलेले, एकच
हा बरं, एक एक पुन्हा महत्वाची गोष्ट सांगायची राहिली की याच्यात सात फुटाचं हे अंतर आहे, सात साडेसात समजा, पण अशा याच्यामध्ये तुरीला काही खूप मार नाही बसला,
साडेसात फुटाचा. हा,
नाही नाही
नाही नाही नाही, दोन्ही साईडला पाहिजे.
दोन्ही साईडनं माल पकडलेला आहे, त्याच्यामुळं कमी अंतर, झाडाची संख्या वाढली.
हे आम आमची तूर आम
कोणतंही जरी झाड पाहतो म्हटलं तर याला भरपूर बरं याच्यात बाहेरून तर माल आहे. इथे बघा आता हे आतमधलं झाड समजा याला आहे बघा,
हो.
हे बघा याचे असे घोसाच्या घोसाच लागलेला आहे. त्याच्यानंतर हे इकडे बघा थोडे तिथं तिथं तिथून दिसते त्याला सर- आलं ना सर?
या.
याच्यातही साहेब जसं पराठी गळफांदीचा प्रकार आहे ते याच्यातही येऊ शकते?
अं, नाही, उलट याच्यामध्ये फांद्या आपल्याला आवश्यकच आहे.
अच्छा अच्छा.
हो हो. तर आता हे बघा, हे तुरीची आहे आतली बाजू आणि ह्या आतल्या बाजूला पण बघा किती माल लागलेला आहे पाच.
हो ना.
हो, भरपूर.
हो.
आणि संख्या सुद्धा जर पाहतो म्हटलं तर हे बघा, एक दोन तीन चार पाच सहा, म्हणजे पाच तर सर्रासच आहे, कुठं सहा पण आहे.
काहीच शेंडे नाही आहेत ना मार्गाला. हम्म. हो ना.
म्हणजे धुयारीचा जो मार आहे ना या तुरीला बसलाच नाही. आता हे इथे आपण पाहू शकता, हे बघा, आता हे चित्र दाखवू शकता जवळ येऊन थोडंसं.
नाही नाही भरपूर आहे हो. हो. नाही, भरपूर आहे.
भुयारीचा जर मार बसला तर मग शेंडच नाही भरत, ते पूर्ण खाली राहते.
त्याच्यानंतर हे बघा, आता हे हे आता आपण बघितलेलंच आहे समजा. हे इथं हे हे चित्र पहा, खूपच माल लागला. त्याच्यानंतर हे इकडे पण, त्याच्यानंतर हे इकडे पण.
नाही नाही, प्रश्नच नाही हा. नाही नाही नाही, काहीच नाही.